जीवन जगत असताना कोणावर तरी विश्वास ठेवून किंवा कोणत्या तरी गोष्टीचा आधार घेऊन प्रत्येकच वेळेस जगणं हे शक्यही नसतं. परंतु बऱ्याच वेळास हाच आधार, हाच विश्वास आपल्याला अवघड परिस्थितीमधून बाहेर काढतो, आपल्याला योग्य वेळी धीर देतो, आपल्याला साथ देतो, अडचणीवर मात करण्यासाठी एक प्रेरणा देतो. तर हा विश्वास आपण कोणावर ठेवू शकतो? हा विश्वास जर आपल्याला ठेवायचा असेल तर ती योग्य व्यक्तींची निवड केली पाहिजे. जर व्यक्तींची निवड चुकली तर आपला देखील विश्वास आपण गमावून बसतो आणि त्या व्यक्तीप्रती असलेलं द्वेष वाढायला लागतं. मग सगळ्यात चांगला उपाय कोणता? तर अशा परिस्थितीमध्ये आपण देवावर जर विश्वास ठेवला किंवा एक अशी आध्यात्मिक शक्ती आहे जी शक्ती आपल्याला कोणत्याही अडचणीतून बाहेर काढू शकते, गरज पडली तर आपल्याला साथ देणार आहे ती शक्ती, आपला मार्ग भरकटू देणार नाही, एवढा जरी विश्वास आपल्याला त्या शक्तीवर, त्या अलौकिक शक्तीवर ठेवता आला तर आपलं काम सोपं होऊन जाईल. कारण एक कुठेतरी मनाला मानसिक बळ देणारी परिस्थिती असावी लागते, मानसिक बळ देणारी व्यक्ती असावी लागते, देव असावा लागतो, निसर्ग असावा लागतो, काहीही असेल, एखादी वस्तू असेल. ह्या गोष्टीमुळे होतं काय, बऱ्याच वेळेस आपण म्हणतो की हा माझा लकी शर्ट आहे, ह्या गोष्टी माझ्यासाठी शकुनाच्या आहेत, म्हणजे चांगल्या आहेत. म्हणजे ही मनामध्ये कुठेतरी एक त्याप्रती श्रद्धा असते, विश्वास असतो की ही गोष्ट केल्यानंतर किंवा हा शर्ट घातल्यानंतर माझं चांगलं होणार आहे. हा केवळ एक मनामधला जो विश्वास असतो तो माणसाला पुढे येणाऱ्या अडचणीला तोंड देण्यासाठी मदत करत असतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातूनच ह्या गोष्टी सांगतात. मग ते देवाला याविषयी काय म्हणतात ते या अभंगामध्ये विशद केलं आहे. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग, त्या अभंगाची रचना, शकुनाने लाभहानी येथूनच कळत असे, भयारूढ झाले मन आता कोण विश्वास, प्रीत कळे अलिंगन संपादनी अत्यंत, तुका म्हणे मोकळिले कळो आले बरवे हे. म्हणजे काय की शकून अपशकून या गोष्टीमुळे आपल्याला पुढे होणारे लाभ किंवा हानी या गोष्टी समजू शकतात. एखादी गोष्ट जर आपण वाईट करत असेल तर आपल्याला वेळीच समजलं पाहिजे की याचा परिणाम देखील वाईट होणार आहे. आणि एखादी गोष्ट जर आपण चांगली करत आहोत तर आपल्याला याचा देखील भान असलं पाहिजे की या चांगल्या गोष्टीचं फळ देखील आपल्याला निश्चित चांगलं मिळणार आहे आणि केलेल्या गोष्टीपेक्षा खूप छान मिळणार आहे. आपल्याला ह्या सर्व गोष्टीचं प्रमाण कळू शकतं. आपली सत्सद्विवेक बुद्धी आणि जाणीव जर आपण तशीच ठेवली तर या गोष्टींचं आकलन देखील आपल्याला लवकर होऊ शकतं. पुढे ते म्हणतात की भयारूढ झाले मन आता कोण विश्वास. देवा, माझे मन आता भयभीत झाले आहे, माझे मन आता भित्रे झालेले आहे, मला आता काहीच समजत नाही आहे की मी काय करावं, कारण हे मन मला तेवढं धैर्य देऊ शकत नाही, मला साथ देऊ शकत नाही आहे. मी अनेक गोष्टी ठरवतो, परंतु त्या गोष्टी कशा पूर्णत्वास न्याव्यात, या गोष्टी पूर्णत्वास नेता नेता माझं मन मला दुसरीकडे ओढून नेतं आणि ह्या मनावरच मी आरूढ होऊन जातो. त्यामुळं मला माझ्या मनावर आता ताबा राहिलेला नाही आहे. माझं मन भयभीत झालेलं आहे की आता मी कोणावर विश्वास ठेवावा.
आता जर मला विश्वास ठेवायचा असेल तर मी कोणाची निवड करावी? कारण ह्या भयभीत मनाला सावरण्यासाठी एक असं काहीतरी हवं की ज्याच्यावर मी विश्वास ठेवू शकतो. आपल्या देखील आयुष्यामध्ये जेव्हा आपलं मन भयभीत होतं, जेव्हा एखाद्या गोष्टीपासून आपलं मन दुरावलं जातं किंवा त्या गोष्टीत मन लागत नाही, त्यावेळेला आपल्यासोबतची जर व्यक्ती आपल्यासोबत व्यवस्थित असेल आणि त्या व्यक्तीने जर आपल्याला साथ दिली, धीर दिला की तू भिवू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, ह्या गोष्टी घडू दे, काही हरकत नाही, आपण ह्या गोष्टी दूर करू किंवा ही अडचण कितीही येऊ दे, अशा अडचणीच्या वेळेस मी सोबत आहे, दोघं मिळून या अडचणीचा सामना करू, जी अडचण तुझी आहे तीच अडचण माझी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, तू लढून तरी बघ. असे जे चार शब्द आपल्याला विश्वासाचे, धैर्याचे, आपला आत्मविश्वास कायम ठेवणारे जेव्हा आपल्या कानी पडतात, ती व्यक्ती किंवा ती वस्तू जेव्हा आपल्यासोबत असते त्यावेळेस आपण कोणतंही युद्ध जिंकण्यासाठी तयार असतो. कारण मनाची तयारी हीच उत्तम तयारी असते आणि जेव्हा मन तयार होतं अशा गोष्टीला तेव्हा आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. मग संत तुकाराम महाराज देवालाच म्हणतात की आता माझं मन भयभीत झालं आहे, भयारूढ झालं आहे आणि आता मग मी कोणावर विश्वास ठेवावा? या मनावर तर ठेवून जमणार नाही, कारण हे मन स्वतःच भयभीत झालंय. मग आता विश्वास तरी ठेवावा कोणावर? या मनाला पुढे न्यावं तरी कसं आणि ह्या मनावर अंकुश, ताबा, नियंत्रण हे तरी कसं मिळवावं? प्रीत कळे आलिंगन संपादनी अत्यंत. एखादी व्यक्ती आपली आहे का नाही किंवा एखादी व्यक्ती खरंच आपल्यावर प्रेम करते का नाही, का केवळ दिखाव्यापुरता आपल्याला दाखवण्यापुरतं ह्या गोष्टी करते, या गोष्टीचं प्रमाण आपल्याला कसं मिळू शकतं? तर संत तुकाराम महाराज सांगतात की एखाद्याला जर आपण आलिंगन दिलं तर त्याच्या आलिंगन देण्यामागच्या भावनेतून आपल्याला समजून येतं की ह्या माणसाचं प्रेम आपल्याप्रती किती आहे, किती मोकळेपणानं तो आपल्याला आलिंगन देतो आणि किती मोकळेपणानं आपला स्वीकार करतो, या गोष्टीचं प्रमाण ते आहे. आलिंगन हे एक उदाहरणार्थ दिलेलं असावं, परंतु आपल्या नित्यनियमाच्या रोजच्या आयुष्यात, जीवनात देखील अशाच गोष्टी घडत असतात. एखादी व्यक्ती केवळ वरवर आपल्याला चांगलं बोलते, आपल्यासमोर आपल्या देखत आपल्याला व्यवस्थित बोलते, आपण ते आपल्या व्यक्तीसोबत आहे असं भासवते, परंतु जशी आपली पाठ फिरल, आपल्या माघारी आपण नसताना आपल्या अनुपस्थितीत आपल्याविषयी वाईट बोलते किंवा त्या व्यक्तीच्या मनात आपल्याविषयी वाईट धारणा आहे. ह्या गोष्टी आपल्याला अशा अनेक व्यक्ती भेटतात. पण काही व्यक्ती अशाही असतात की ज्या कठोर असतात, परंतु मनानं तेवढ्याच प्रेमळ, समजूतदार आणि आपल्यासाठी चांगलं चिंतणाऱ्या म्हणजे आपलं हितचिंतक असतात. त्या तोंडावर आपल्याला वाईट बोलतील, आपलं चुकलं असेल तर कान आपल्याला उपटायला कमी करणार नाहीत, आपल्याला योग्य मार्ग दाखवतील, आपल्याला ह्या गोष्टींचा बोलण्याचा राग आलाय का याचा ते विचार करणार नाहीत, आपल्याला ताडफाड बोलतील, आपल्याला राग येईल, वाईट वाटेल असं बोलतील, परंतु त्यांची भावना हे त्या